या तालुक्याला आपल्याला सगळ्यांना आता बदलवायचंय. तुम्ही रस्ते बदलता की नाही तुमच्याकडचे? हिरापूरचे रस्ते, हिरापूर रोडचे रस्ते बदलले की नाही? आता घाट रोडचे रस्ते आम्ही बदलवतोय, तिथले मधले अंतर्गत रस्ते बदलवतोय. मी तुम्हाला सांगतो, नुसतं कार्यक्रम उपक्रम नाही, तर या चाळीसगावला एक विकासाचा आराखडा तयार करून या गावाला येणाऱ्या काळात एका वेगळ्या वळणावर न्यायचं. या माझ्या बहिणी माझ्या कायम सोबत असतात. आणि आता तर अगदी असं झालं की आमची सरकारची योजनाच आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्याच्यामुळे आता आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी झाल्या आहेत. तरी थोडेफार पाहुणे काही आलेले आहेत बहिणीसोबत. लाडक्या बहिणीमध्ये कोणाकोणाला सगळ्यांना पैसे आलेत का? ताई कोणाकोणाला पैसे आलेत? कोण बाकी आहे? वा, सगळ्यांना पैसे येऊन गेलेत. आणि बाकी कोण कोण आहे की आमच्या खात्यात पैसे जमा व्हायचे बाकी आहेत? एवढे बाकी आहेत अजून. बघा, तुमचं वय जर पासष्ट नसेल तर तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्याही खात्यात पैसे जमा होतील. आता तुम्हाला लोक सांगतील की राजकारणचे आता दोन तीन महिना पैसा भेटतील, नंतर काही सरकार देणार नाही, काही असं होत नाही. सांगता की नाही लोक असं? असंच म्हणता ना ताई? तुम्ही त्यांना एकच सांगा, आमच्या सगळ्यांचा लाडका भाऊ मंगेश दादा, त्याने आम्हाला सांगितलंय तो इथं असेस्तोवर आम्हाला पैसे राहतील, त्याच्यामुळे माझ्या बहिणींचे पैसे आता कोणीच थांबवणार नाही. तुम्ही काळजी करण्याचं बिलकुलही कारण नाही. कोणी जर काही सांगितलं, अगदी पाहुण्याने जरी घरी तुम्हाला सांगितलं काही असं राहत नाही फक्त इलेक्शनसाठी, तुला काही समजत नाही, त्यांना एकच सांगायचं, मी सगळं तुम्हाला ऐकसू, पण ह्या विषयावर मंगेश दादांनाच ऐकसू. तुम्हाला या सगळ्या बहिणींना काही काळजी करण्याचं कारण नाही. सरकारच्या माध्यमातून गरज पडली सरकार ऐकणार नाही, मी तुमच्यासाठी भांडण करेल. मी असा भाऊ आहे ज्या बहिणींना शब्द देतो त्या बहिणींचा शब्द पाळण्यासाठी कायम प्रयत्न करतो. बघा ताई, आमच्या आशाताई होत्या, मी सगळ्या आशाताईंच्या मुलीच्या आशाताई, अंगणवाडीताई, मदतनीसताई त्या कमी मानधनात काम करायच्या. मी त्यांच्या सगळ्या एक एक मुलींचे लग्न करतो. असा आमदार तुम्ही पाहिलाय का कधी? स्वतःच्या बहिणीचे आजकाल आपण बघत नाही, परंतु जवळजवळ सोळाशे बहिणींचे आम्ही टप्प्याटप्प्यात मागच्या वर्षी मी अठ्ठ्याहत्तर लग्न केलेत. आणि येणाऱ्या काळात या चाळीसगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून या सगळ्या भगिनींच्या अडीअडचणीत सुखदुःखात सोबत आहे. आणि आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की गणपती बाप्पा संपल्यानंतर पुन्हा तुम्ही भेटायला आलेत, हा माझ्यासाठी सगळ्या बहिणींचा आज आशीर्वादाचाच कार्यक्रम मी समजतो.
या
बहिणींचा सगळ्यांचा विश्वास आहे. मंगेशदादाकडे गेलं तर काही अडचण नसते. इथं पोलीस व्यवस्था, सिक्युरिटी सगळी व्यवस्था आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि माझ्या सगळ्या बहिणींना सांगतो, की या तालुक्याला आपल्याला सगळ्यांना आता बदलवायचंय. तुम्ही रस्ते बदलता की नाही तुमच्याकडचे? हिरापूरचे रस्ते, हिरापूर रोडचे रस्ते बदलले की नाही? आता घाट रोडचे रस्ते आम्ही बदलवतोय, तिथले मधले अंतर्गत रस्ते बदलवतोय. मी तुम्हाला सांगतो, नुसतं कार्यक्रम उपक्रम नाही, तर या चाळीसगावला एक विकासाचा आराखडा तयार करून या गावाला येणाऱ्या काळात एका वेगळ्या वळणावर न्यायचंय. आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये ग- बगीचे बनवतोय. तुमच्या प्रभागामध्ये, शहरामध्ये बगीचे झाले की नाही ताई? ग्रामीण भागामध्ये आम्ही पहिल्यांदा एवढे पैसे खर्च झालेत. मागच्या वीस वर्षामध्ये जेवढे पैसे खर्च झाले नसतील तेवढे मी या दोन वर्षात तालुक्यामध्ये विकासाचा निधी आणला. या चाळीसगावला शासकीय कार्यालय आणलेत. जे जे पाहिजे ते ते आपण आणतोय. फक्त तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. बहिणीला ज्या ज्या भावाला बहिणींचा आशीर्वाद असतो आणि जो भाऊ बहिणींना देतो त्याला आयुष्यात कमी पडत नाही.